चला बायकोच्या नजरेतून तिचे जग पाहूया. जगातील सगळ्यात उत्कृष्ट माणूस तिचे बाबा. जगातील सगळ्यात प्रेमळ स्त्री तिची आई. जगातील सगळ्यात दुखी नवरा तिचा भाऊ. जगातील सगळ्यात हुशार व्यक्ती ती स्वतः. जगातील तिचा सगळ्यात मोठा शत्रू तिची नणंद. जगातील सगळ्यात सुंदर पुरुष तिचा मुलगा. जगातील सगळ्यात सुंदर स्त्री तिची मुलगी. जगातील सगळ्यात नशीबवान नवरा तिच्या बहिणीचा नवरा. जगातील सगळ्यात अडाणी स्त्री तिची सासू. आणि जगातील सगळ्यात खराब, कंजूस, कामचोर, खोटारडा, स्वार्थी, बेकार माणूस कोण? आता हे देखील सांगायला पाहिजे का? व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.